हो. <laughs> कसं आहे ग?
छान.
कसा झाला कॅम्प?
खूप छान.
मी खूप मिस केला तुम्हाला.
हो.
हे बघा, हे बघा, निलोबा आले स्काउट कॅम्पला जाऊन. आम्ही खूप खूप मिस केला.
हो.
उंच झाला का तू 1 वीकमध्ये?
नाही. नाही.
<laughs> उंच वाटतंय ना? बॅगमधून सामान काढा आता, आणि टोपी आणि हे. चला या. काय काय सगळं सामान काढलं का? हे बघा, गंगा करून घ्या आता टब्बात मध्ये बस. जेवण करून आला ना?
हो.
काय खाल्लं?
Taco Bell. Cheese quesadilla.
टाको बघ, इथे बघ, इथे बघ. किती वाजले आता? 3:30 वाजले. नीलू आज दरवेळेस लवकर येतात, आज उशीर कसा झाला तुम्हाला?
कारण ते 12 वाजता निघाला.
अच्छा, 12 वाजता. हे बघा, 12 वाजता तिथे निघाले म्हणून उशीर झाला. 3:30 वाजता आले. नीलची आंघोळ झालेली आहे. अगदी चमकायला लागला की नाही आंघोळ करून? <laughs> आता तो तुम्हाला सांगेल काय काय केलं कॅम्पिंगला. सांगा बघ.
लेगो बरोबर केला आणि झाला.
लेगो कोणतं लेगो?
रोबोटिककडे.
रोबोटिक? रोबोटिक लोगो खेळले ना. अजून काय केलं?
आणि तसंच.
अरे इतके दिवस गेले तुम्ही 6 डेजमध्ये एवढंच केलं?
आणि
फर्स्ट डे काय ॲक्टिव्हिटी केला?
सेटअप.
फर्स्ट डे पूर्ण सेटअपमध्ये गेला आणि खाण्यामध्ये.
आणि सेकंड दिवस आंघोळ केला
अगं,
आणि खाल्ला आम्ही आणि आम्ही आग बनवला. थर्ड डे पाऊस पडला. आम्ही पॉप टार्ट आणि पॉपकॉर्न खाल्ला आणि लेगो बरोबर खेळला आणि कम्प्युटरवरती खेळला आणि
तुमच्या इथे कॉम्प्युटर होता तिथे टेंटमध्ये?
ओ कम्प्युटर आहे टेंटमध्ये नाही, तिथे स्टेम लॉजमध्ये कम्प्युटर लॅबमध्ये.
कॉम्प्युटर लॅब पण होतं तिथे?
मोठा.
तुम्ही जंगलात गेले होते ना?
नाही.
नाही, कुठे गेले होते?
दादांना माहिती. आणि तिथे
कॉम्प्युटर लॅबमध्ये कॉम्प्युटरवरती गेम खेळलात?
कम्प्युटर एक घरासारखं आहे, एक स्टोरी, दोन रूम. तिथे कम्प्युटर लॅब आहे आणि अजून एक काहीतरी तिथे कम्प्युटर लॅबमध्ये कम्प्युटरची गेम खेळा.
मेरिट बॅचेस केले?
हो.
कोणते?
ते रोबोटिक्स, शूटिंग आणि डिजिटल टेक्नॉलॉजी.
कोणती technology?
Digital.
Okay, digital technology. मग किती मेरिट बॅचेस मिळाले?
3.
ओके.
थर्ड डेमध्ये डिजिटल टेक्नॉलॉजीमध्ये नाही जाऊ शकत होता कारण पाऊस येत होता खूप.
इथे पण खूप पाऊस होता 3-4 दिवस. तर आम्हाला वाटलं तुमच्या टेंटमध्ये पाणी वगैरे गेलं की काय. गेलं होतं?
नाही.
नाही ना, टेंटमध्ये नाही पाणी गेलं. ठीक आहे. आणि मग
मग काय, आणि फोर्थ डे मध्ये आपण मेकअप केला थर्ड पिरियडचा, पॉप टार्ट खाल्ला, पॉपकॉर्न खाल्ला, लेगो बरोबर खेळला आणि गन शूटिंग केला आणि
आणि होळी केला होता. होळी म्हणजे शेकोटी, शेकोटी केला होता सांगतोय तो. खूप मोठी शेकोटी तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल.
शिकोटी म्हणजे
फायर तुम्ही केलं होतं ना?
हा हा
आग, आग नाही म्हणत त्याला, शेकोटी म्हणतात. फायर काय म्हणतात तुम्ही इंग्लिशमध्ये?
आग, फायर.
तर फायर केलं होतं, शेकोटी. थंडी होती खूप?
नाही.
नाही, मग का केलं होतं फायर एवढं मोठं?
का नाही?
हं?
का नाही?
का नाही म्हणजे? अच्छा, कॅम्पिंगला गेले की फायर करतात का?
आणि ते
विंटर कॅम्पिंगला फक्त की समर कॅम्पिंग?
सगळं मोस्टली नाही, मोस्ट कॅम्प आपण दंडी कॅम्प.
समर कॅम्पिंगला पण करतात? नाही ना? कोणतं?
दंडी.
<laughs> दंडी. अच्छा, तेच ना मग विंटर कॅम्प आउटलाच ना?
नाही.
अरे हो ना, थंडीमधले.
नाही, October to March. <clears throat>
October तेच ना, म्हणजे अरे हां, थंडीमधले, थंडी म्हणजे विंटर, बरोबर?
तुम्ही सांगितलं विंटर कॅम्प. विंटर कॅम्प हे आहे आपण आता गेलेलो. नाही, फॉल पण.
<laughs> ओके, यांचं असं असतं बरं का. थंडीमध्ये म्हणाला हा, थंडीमध्ये जेव्हा पण थंडीच्या दिवसात आम्ही कॅम्पिंग, जेव्हा पण आम्ही थंडीच्या दिवसात कॅम्पिंगला जाऊ तेव्हा आम्ही फायर करतो शेकोटी, असं तुम्ही सांगितलं, बरोबर? असं तुमचं म्हणणं ना? आणि मग आता म्हणते फॉलला, विंटर कॅम्पिंगला ना सगळ्या. मग चला, आणि मग काय काय खाल्लं ते नाही सांगितलं आपण इतके दिवस. काय बनवलं नाही, बनवायचं नव्हतंच तिथे, आम्ही पैसे भरले होते. हो,
Veggies, salad, what is that? Vegan burger, vegan sandwich, ते काय आहे ते व्हेजी पॅटी.
आम्ही दोघं vegetarian आहे. ओके, काय खाल्लं veg अजून? बड्डे होते, बड्डे होते यावेळेस कोणाचे की नाही?
ते सग नाही.
यावेळेस कोणाचे नव्हते बड्डे, त्यामुळे केक नाही खायला मिळाला. हां,
नाही, केक होता डेझर्टसाठी 4-3 दिवस.
3 दिवस केक खाल्ला, ते कोण सांगणार, त्याने सांगितलं. केक पण खाल्ला, केक खूप आवडतो बरं का, तेव्हा चेहरा कसा फुलला लगेच.
आणि
आणि
काय 4 दिवस काय नाही, सेम. आणि 5 दिवस आज होता आणि आज आपण पॅकअप केला आणि झाला.
थांबा, हां, मी मागे.
फोर्थ दिवसमध्ये सेम होत, <clears throat> सेम होता. आणि फिफ्थ दिवसमध्ये ते हे आज होता आणि आज गेला
आज आला, गेला कुठे?
कॅम्पमधून.
अच्छा, 5 डेजचा कॅम्प होता.
झाला. <clears throat> हा.
चला, यावेळेस काही लावून नाही आले, आणि इथं दरवेळेस काहीतरी थोडं थोडं कधी कधी लावून येतो, दरवेळेस नाही म्हणता येणार, हो ना? मागच्या विंटर कॅम्पला लागलं होतं का?
हो.
हो ना?
यावेळेस काय ॲक्टिव्हिटी कमी असल्यामुळे का?
इंडोर्स होतं सगळं माझं क्लासेस, शूटिंगच आउटडोर्स आणि ते पण आउटडोअर पण नव्हतं खूप.
गन शूटिंग?
हो.
त्याचे काही फोटो बिटो नाहीत?
कारण कोणता माझं ट्रूपमध्ये नव्हतं ते क्लासमध्ये. माझ्या सगळ्या क्लासेसमध्ये एक दोनच होता ट्रूपमधला.
अच्छा. आणि मुलांना अलाउड नाही ना मोबाईल, त्यामुळे मग मुलं काही घेऊन जाऊ शकत नाही. तर जेवढे आहेत ना तेवढे मी आता अटॅच करेल आणि तुम्ही बघा मग ते.
हम्म.
म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतीलच जे पण आहेत थोडेफार तिथले पिक्चर आणि व्हिडिओ.
हम्म.
चला तर एन्जॉय केला ना भरपूर.
हम्म.
याला खूप आवडतो कॅम्प, हो ना?
हो.
हो. चला असा झाला कॅम्प यायचा आणि असं सांगितलं. मग आता सुरुवातीचं काय सांगितलं त्याने तुम्हाला कळालं की नाही माहिती नाही.
हम्म.
हां, आज आहे 31 Dec.
हम्म.
आज आहे 31. 31ला आलेला आहे हा 3:30 वाजता दुपारी.
हम्म. हम्म.
आणि आज जेवण करून आलेत येताना.
हम्म.
तर तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी न्यू इयर म्हणा.
हम्म. हम्म. Happy New Year.
Happy new year 2025.
5. हम्म.
Look at Alyssa go. You're doing good, Alyssa. You're like halfway there. There you go, Alyssa. <clears throat> You got like 10 more feet to go. There you go. Now you're using the toes. Yeah.
You're welcome. I get cheese. Oh, okay. I was like, I didn't see her. He had this. I'm like, I knew it. Nope.
Girl.
If you get too tired, It's okay.
I mean, bad. It's not bad.
You don't want to hurt yourself.
Right, right.
Yep, that was hard.
Is that brick?
Oh my God, thunder.
Why are the bricks down there?
Broom, chicka broom.
I said a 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 broom, chicka laka, chicka laka, chicka broom.
I said a broom, chicka laka, chicka laka, chicka broom.
तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.